दीपू,
काय?
एक दिवसाच्या सुट्टीमध्ये गावाला जाऊन येता येते का?
नाही येता येते, पण खूप हाल होतात. जायचं तर 8-10 दिवस तरी पाहिजेत.
8-10 दिवस सुट्टी घ्यायची, होय का नाही?
होय.
आणि जायचं गावाला, होय का नाही?
हो.
नाहीतर काय होणार? सारखा सारखा सुट्टी घेतलं तर कामावर ना
काय मजा नाही मग. काय कामाचं काय विषय नाही.
कामाचं काय हिशोब नाही, कसं कसं होईल? सारखा सारखा सुट्टी घ्यायला लागली तर तुला कामाला ठेवून घेतील का कुणी?
नाही घेणार.
हा, म्हणून म्हटलं होय, वर्षातलं एकदा हां, फिर क्या लेने का?
नाही घेणार. होय ना. <laughs> टेन्शन नाही लेने का. <laughs> कुछ नहीं लेने का.
मग कामावरनं काढून टाकल्यानंतर दुसरं काम पकडायचं.
माप आहे.
होय का नाही?
देवान दिले हात पाय घट्ट.
होय का नाही? एवढं फार विचार करत बसायचं नाही, होय का नाही?
हा, त्यात काय? लई लांबट लावायचं.
हां, पाहिजे तेव्हा सुट्ट्या घ्यायचं आणि एन्जॉय करायचं. लाईफ ही एकदाच आहे, परत परत नाही.
मग होय. नाही.
वाटलं गावाला जायचं,
जायचं. मनात आलं काय का होईना <laughs> जायचं.
जेवढं तुम्ही मनाला शांती ठेवाल तेवढं आनंदी राहाल.
राहा. जेवढं शांती ठेवाल तेवढं समाधान भेटेल. <laughs>
दाग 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 करायचं नाही, होय का नाही?
होय.
दाग दाग केला दगा दिलं म्हणायचं. हा, निवांत राहावा, मस्त राहावा, स्वामी समर्थांचं भक्ती करा, देवाचं भक्ती करा, ध्यान करा, होय का नाही?
हो. आणि होय.
देव आहे म्हणून आम्ही आहे, ही जग आहे, पृथ्वी आहे, होय का नाही?
आहे. हो. होय.
हां. निवांत राहायचं, टेन्शन लेणे का नाही, Tension free.
Tension free. आज आहे तर उद्या नाही.
हां, म्हणून आहे तोपर्यंत आनंदी राहा.
आजचा दिवस शेवटचा दिवस असं समजून जगायचं नेहमी.
ओके. आणि काय मोटिवेशन स्पीच देणार आहेस का?
मोटिवेशन नाही, हे रिअल आहे ना.
रिअल आहे, रिअल आहे.
माणसाला किती जरी मिळालं तरी समाधान नसतं.
ओके.
होय, काय त्याच्यात समाधान राहायचं.
ओके, चालेल.
पळेल.
नवीन काय?
नवीन काय नाही, जुनंच आहे.
चालेल.
मस्त वाऱ्या.
आत्ता मला भर उन्हात घरात ना आणलायच इथं फिरायला, सुट्टी आहे म्हणून.
मग
मला काय ऊन लागत नाही का? उन्हातच वाढलेले आहे मी, कळलं का?
होय. सावलीत बसल्यास आणि काय ऊन लागत.
सावलीत बसून पण इथं उन्हाचा तडाखा माहितीये का नाही? बाहेर ऊन बघी, वारं येते सोड, निसर्गाने तेवढं मात्र दिलंय.
वारं येते की. वारं वारं मस्त यायला लागलं एकदम.
हा,
फॅनपेक्षा पण भारी नॅचरल.
म्हणजे एका रुपयाचं दोन बाजू. तुम्ही उन्हात बसलाय पण सावलीत पण बसलेलं आहे आणि थंड वारं पण येतंय.
मग
ह्याच्यापेक्षा आनंद कशात आहे सांग? हा दीपू?
कशातच नाही.
ओके, चला, बाय बाय.
बाय.